नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या डाळीच्या पिठापासून ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कमी साहित्यामध्ये पटकन आपल्याला ढोकळा बनवायचा आहे आणि एकदम मऊसूत आणि जाळीदार हा ढोकळा होतो. तुम्ही ते पाहू शकता किती मऊसूत आणि जाळीदार ढोकळा झालेला आहे आणि तोही घरच्या पिठापासून बनवायचा आहे. मी ज्या पद्धतीने आणि ज्या प्रमाणात सांगितलेले आहे तशा पद्धतीने जर ढोकळा बनवला एकदम मऊसूत आणि जाळीदार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये आपल्याला साधारणतः अर्धा लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी इकडे गरम होतंय तोपर्यंत ज्या भांड्यात आपण ढोकळा बनवणार आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही जर स्टीलच्या एखाद्या प्लेटमध्ये बनवला तरी चालतंय. मी इथे डबा स्टीलचा घेतलेला आहे आणि त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, ढोकळा आपला त्या भांड्याला चिकटणार नाही. प्लेटमध्ये बनवला तरी चालतो, कुकरमध्ये बनवला तरी अप्रतिम बनतो. मी कढईमध्ये बनवून तो दाखवणार आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्यामध्येही तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, ते आपल्याला 2 ते 3 वेळा चाळून घ्यायचं आहे. मी इथे ढोकळ्याचं एक वाटीचे प्रमाण सांगणार आहे. डाळीचं पीठ जे आहे ते आपण छान असं चाळून घेतलं तर ढोकळा जाळीदार बनतो, म्हणून 2 ते 3 वेळा चाळून घ्यायचं. एक वाटी जर डाळीचं पीठ घेतलेलं असेल तर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा त्यामध्ये घालायचा आहे. 2 चमचे साखर घालायची आहे. 2 ते 3 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. हे तेल गरम करून घालायचं नाही, स्वयंपाकासाठी जे तेल वापरतो आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही जर ताकामध्ये हा ढोकळ्याचं पीठ जर भिजवलं तरी चालू शकतं, परंतु मी ताक वापरणार नव्हती म्हणून एका लिंबाचा रस मी घेतलेला आहे. तुम्ही ताक वापरणार असाल तर अर्ध्या लिंबाचा रस पुरेसा आहे, परंतु ताक नाही वापरणार म्हणून एका लिंबाचा रस घेतलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पिठाच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून घेताना जास्त घट्टसर भिजवायचं नाही. ढोकळा जर जाळीदार आणि मऊसूत जर हवा असेल तर पीठ छान असं सैलसर भिजवून आपल्याला ते घ्यायचं आहे. थोडं थोडं मी करून त्यामध्ये पाणी घालून पीठ छान असं भिजवून घेते. पीठ छान असं भिजवून झालेलं आहे, परंतु आपण त्यामध्ये साखर घातलेली आहे म्हणून पीठ छान असं आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत मी छान असं फेटून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटं मी हे छान असं मिश्रण फेटून घेतलेलं आहे. तुम्ही जेवढं जास्त प्रमाणात ते फेटून घ्याल तेवढ्या प्रमाणात ढोकळा छान असा फुलून येतो. 2 ते 3 मिनिटं मिश्रण छान असं फेटून झाल्यानंतर आपल्याला ते 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे.
10 ते 15 मिनिटांनंतर पीठ थोडंसं मला घट्टसर वाटत होतं म्हणून त्यामध्ये थोडंसं 2 ते 3 चमचे मी पाणी घालणार आहे आणि पाणी घालून थोडंसं मी मिक्स करून घेणार आहे. साधारणतः 2 ते 3 चमचे मी त्यामध्ये पाणी घालून सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेते. तुम्ही ते पाहू शकता, ढोकळ्यासाठी जे आपल्याला पीठ हवं आहे अशा पद्धतीने आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घेऊ शकता. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्यामध्ये इनो वापरायचा आहे. 1 चमचा इनो घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते आणि सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेते. इनो घातल्यानंतर पीठ छान असं फुलून येणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, पीठ आपलं छान असं फुलून येत आहे आणि जे काय आपला ढोकळा फुलणार आहे तो इथं जास्त प्रमाणात फुलतो, नंतर शिजवताना एवढा फुलत नाही. मिश्रण छान असं फुलून आलेलं आहे. आता आपण ज्या भांड्यात ढोकळा बनवणार आहे त्या भांड्यात हे मिश्रण ओतून घेऊया. ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्यात ते मिश्रण ओतून घेऊया. मिश्रण फक्त पसरून घ्यायचं आहे, जास्त टॅप करायचं नाही. गॅसवरती पाणी जे आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे ते पण छान असं गरम झालेलं आहे. उकळी आल्यानंतर आपण हा डब्बा त्यामध्ये ठेवायचा आहे. कढईमध्ये पाण्यात एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावरती डबा ठेवायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून हा ढोकळा 15 ते 20 मिनिटांसाठी छान असा शिजू द्यायचा आहे. एक वाटीचा ढोकळा जर बनवायचा असेल तर 15 ते 20 मिनिटात सहजरित्या होतो. कुकरमध्ये जर बनवला तर मग मीडियम फ्लेमवरती तुम्ही बनवला तर 15 ते 20 मिनिटांमध्येही ढोकळा छान असा होतो. 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत, ढोकळा आपला छान असा झालेला आहे आणि छान फुललेला आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. त्या अगोदर आपल्याला ढोकळा थंड होतोय तोपर्यंत फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी एका पातेल्यामध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घालायची आहेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या थोड्याशा मी त्याचे काप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहेत. फोडणीमध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. फोडणी छान अशी झालेली आहे. आता आपण ती ढोकळ्यावरती पसरून घेऊया. त्याच पातेल्यामध्ये अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे साखर घालायची आहे. तुम्हाला गोडसर ज्या प्रमाणात बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही हे साखरेचं पाणी बनवू शकता. मी 2 चमचे साधारणतः त्यामध्ये साखर घातलेली आहे. साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि ढोकळ्यावरती हे पाणी थोडंसं पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला गोड ज्या प्रमाणात आवडतं त्या प्रमाणात तुम्ही हे पाणी पसरून घेऊ शकता किंवा चिंचेचा सॉस असेल तर त्यासोबतही ढोकळा खाऊ शकता. ढोकळा आपण कट करून बघूया की कसा झालेला आहे.
तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ढोकळ्याचे काप करून घ्या. ढोकळा छान असा मऊसूत झालेला आहे आणि जाळीही छान अशी पडलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. खूप छान असा ढोकळा झालेला आहे, एकदम मऊसूत आणि जाळीदार ढोकळा, तोही घरच्या डाळीच्या पिठापासून. जे प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणात जर तुम्ही बनवला तर तुमचा ढोकळा हा जाळीदार आणि मऊसूत नक्की बनणार. काहीतरी घरामध्ये एखादी पार्टी असेल किंवा तुम्हाला ढोकळा खायची इच्छा झाली असेल तर पटकन जर ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान असा मऊसूत ढोकळा झालेला आहे. घरच्या डाळीच्या पिठापासून बनवलेला ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने ढोकळा बनवल्यानंतर ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.